Preview, preview.
माझी मुलगी ची सौका भाग्यश्री व डुंबरे पाटील यांचे चिरंजीव सुशांत यांच्या लग्न समारंभात माझा मुलगा सुशील प्रकाश आरोटे यांच्या भव्यदिव्य संकल्पनेतून निसर्ग, झाडे व पर्यावरणाचा पवित्र संदेश देणारी लग्नपत्रिका झेंडूच्या बिया यासह लाकूडमुक्त कागदापासून बनवली. कारण पत्रिका टाकून देण्याऐवजी कुंडीत झाडे लावा हाच पवित्र संदेश लग्नपत्रिकेच्या माध्यमातून देण्यात आलाय. अक्षदाच्या पाकेटमध्ये तुळशीचे बीज टाकले, त्या बीजाचे रोपटे व्हावे, निसर्ग व पर्यावरणाचा समतोल राखावा व जनतेसमोर एक नवा आदर्श घडवावा हाच प्र पवित्र उद्देश आहे. प्लास्टिकच्या पिशव्याऐवजी कापडी पिशव्यांचा वापर करा, यासाठी प्रकृतीविना जीवन, जीवन न संभवती असाही संदेश देण्यात आलाय. जनतेपुढे एक नवा आदर्श उभा राहावा व त्यातून विधायक समाज रचनेचे स्वप्न साकार व्हावे हाच उद्देश आहे, असे स्पष्ट प्रतिपादन आरोटे परिवाराची आदर्श माता श्रीमती प्रमिला प्रकाश आरोटे यांनी यावेळी आरोटे परिवाराच्या सूनबाई सौभाग्यवती नीता सुशील आरोटे म्हणाल्या. निसर्गाचा समतोल राखणे, पर्यावरण थांबवणे, प्रत्येकाने एक झाड लावावे व हरित क्रांती करावी हीच आरोटे आणि डुंबरे परिवाराची पवित्र सद्भावना आहे, असंही शेवटी त्या म्हणाल्या. जनतेच्या माहितीप्रमाणे लग्नपत्रिकेद्वारे शुभ संदेश देणारे आरोटे पाटील, डुंबरे पाटील यांची लग्नपत्रिका तमाम महाराष्ट्रातील जनतेला दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शक व आदर्श ठरणार आहे असा ठाम विश्वास आहे. अनेक मान्यवरांनी हा विश्वास व्यक्त केलाय.